नमस्कार, आज मी तुम्हाला फक्त 10 मिनिटात कुकरमध्ये भन्नाट चवदार आणि छान मोकळा मोकळा masala pulao बनवून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने एकदा असा पुलाव बनवून खाल्लात ना, biryani सुद्धा खायला विसरून जाल, इतका जबरदस्त टेस्टी लागतो. तर इथे मी घेतलेत काही खडे मसाले, यात आहेत 1 चमचा जिरं, 1 तमालपत्र, 1 मोठी इलायची, 2 हिरवी इलायची, 1 सूर्यफूल व 1 मोठा तुकडा दालचिनीचा, तसेच 6-7 काळी मिरी व 4 लवंग. तर अगोदर कुकरमध्ये 1 मोठा चमचा तेल आणि तेल गरम झालं की आधी यात दालचिनीचा तुकडा टाकायचा, मग बाकीचे खडे मसाले टाकायचे. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडे मसाल्यांचं प्रमाण कमी अधिक सुद्धा करू शकता. यांना असं अगदी थोडंसं परतल्यावर यात लांबट चिरलेला एक कांदा टाकून यांना हलका रंग येईपर्यंत परतून घेऊया. हे पहा, यांना हलका रंग आला की यात 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकूया. यात मी 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा खलबत्त्यात वाटून घेतला आहे. तर आलं लसणालाही फक्त कच्चेपणा जाईपर्यंत परतायचं, याचा रंग बदलू द्यायचं नाही. आता यात लांबट चिरलेला मोठा टमाटर आणि त्यावर अर्धा चमचा मीठ टाकून यांना व्यवस्थित तेलात परतून घेऊ. टमाटर सोबत मीठ टाकल्यामुळे टमाटर छान व लवकर सॉफ्ट होतात. आता गॅसची फ्लेम स्लो करून कुकरचं झाकण असं अर्धवट लावून टमाटर सॉफ्ट होण्यासाठी मिनिटभर सोडून देऊ. तोपर्यंत पुलावसाठी मी इथं 1 कप बासमती तांदूळ घेतलेत. याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. लक्षात ठेवा, कुकरमध्ये पुलाव बनवताना तांदळाला ऐनवेळी धुवून वापरायचं, म्हणजेच की भिजत ठेवायचं नाही. चला आता कुकरचं झाकण काढून टमाटर सॉफ्ट झालेत का ते पाहूया. हे पहा, टमाटर छान सॉफ्ट झालेत. आता यात टाकू थोडी हळद, अर्धा चमचा लाल तिखट, तसेच अर्धा चमचा धने पावडर व यासोबत एक लहान वाटी फ्रेश मटार आणि एक मोठा बटाटा. तर बटाट्याला मी स्वच्छ धुवून थोडंसं मोठ्याच आकारात चिरून घेतलेत, कारण असे मोठे बटाटे पुलावात छान दिसतात म्हणून. यांना असं काही सेकंदच मसाल्यांमध्ये परतायचं. तसंही हे पुन्हा कुकरमध्ये भातासोबत शिजणार तर आहेतच. यानंतर यात 1 चमचा biryani मसाला टाकूया. यामुळे आपल्या पुलावला एक आगळी वेगळी बिर्याणीची चव येते. पण लक्षात असू द्या की biryani मसाला टाकल्यानंतर यांना काही सेकंदच परतायचं, जास्त वेळ परतू नका. तर आता टाकूया धुवून ठेवलेले तांदूळ आणि पुलावाची टेस्ट वाढवण्यासाठी शक्य असेल तर 1 चमचा भरून तूप टाका. आणि हा जर तुमच्याकडे तूप नसेल तर बटर टाकलात तरीही चालेल, पण तेल टाकू नका. हे पहा, तूप टाकून असं सर्वांना मिक्स केल्यावर यात वेगळ्या फ्लेवरसाठी व थोडा झणझणीतपणासाठी मधून चिरलेल्या 3 मिरच्या आणि थोडी कोथिंबीर टाकून आपल्याला यात पाणी टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी 1 कप तांदूळ वापरलेत म्हणून 1.5 कप पाणी टाकत आहे. जेव्हा आपण कुकरमध्ये पुलाव बनवतो तेव्हा 1:1.5 पाण्याचं प्रमाण असावं. मग ते तुम्ही वाटीने तांदूळ घ्या किंवा ग्लासाने, फक्त हे 1:1.5 प्रमाण लक्षात असू द्या.
तर शेवटी एका लिंबाचा रस व चवीपुरतं मीठ. मीठ थोडं बेतानेच टाका, कारण यापूर्वी आपण मीठ वापरलं आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करून कुकरचं झाकण लावू आणि 2 शिट्ट्या होण्याची वाट पाहूया. हे पहा, आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत. मग गॅस बंद करून कुकरमधली हवा पूर्ण गेल्यानंतर मी कुकर तुम्हाला उघडून दाखवत आहे. हे पहा, भात मस्त शिजलाय आणि छान सुगंधही पसरलाय. तर आता आपल्याला याला एका मोठ्या ताटलीत काढून घ्यायचं आहे, कारण की स्वतःच्या गरमीने आणि तांदळाच्या स्टार्चमुळे हा असाच कुकरमध्ये राहिला तर हा चिकट होतो. म्हणून याला असं 3 ते 4 मिनिटांसाठी पसरवून ठेवायचं. यामुळे काही आपला पुलाव थंड होत नाही, तर हा छान सेट होऊन आणखीनच सुटसुटीत होतो. आणि हवं तेव्हा कोशिंबीर किंवा दह्यासोबत किंवा तुम्हाला आवडेल तसं कसंही सर्व्ह करा. हा खायला खूप खूप टेस्टी लागतो. मग एकदा नक्की बनवा, टेस्ट करा आणि टेस्ट केल्यानंतर तुम्हाला masala pulao कसा लागला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.